मुद्दा आहे की यांना भेटायला नागरिकांना दिलं पाहिजे.
बऱ्याच वेळा काय होतं, आता साहेब पण बाहेर असतात, सुनावणी असतात.
एक काम करा, तुमचे तहसीलदार लाईनवरती आहेत का? फोन लावा त्यांना किंवा नंबर द्या. विकास, तो नंबर दे, लावा फोन संजय शिंदेना. आणि हे व्हिडिओमध्येच मी घेणार आहे, इथूनच कॉल करणार आहे. तुमच्यासारखे असे किती लोक आहेत जे पंधरा पंधरा वर्ष चक्कर मारतायत?
अहो, खूप चक्कर शंभर एक लोक असते नी.
संजय शिंदेचा नंबर काय?
हे मुख्यमंत्र्याला या रस्त्याविषयी मी पीडीएफ टाकले, मी उपोषणाला बसलो. चार वेळेस उपोषण झाले, अजून रस्ता नाही.
चार वेळा उपोषण करून रस्ता नाही.
चार वेळेस उ- उपोषण केले, हे पीडीएफ मी दाखवलं.
नगर काय सांगा तर तुमच्या लावून द्या पाहिजे.
शहात्तर वीस शहात्तर वीस अडतीस अडतीस पंच्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
शहात्तर वीस अडतीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. विद्यार्थी, तुमचं नाव काय? नंदकुमार जाते.
नंदकुमार वसंत विधाते. हो, माझ्या मुख्यमंत्र्यांना हे पत्र आहे. हे हे- हे केलं.
बरं, ठीक.
Hi, if you record your name and reason for calling, I will see if this person is available.
voice मेलला गेलं ते.
Sanjay Shinde साहेब, तहसीलदार नगर. मी Namdevrao Jadhav बोलतोय. दुसऱ्या नंबरवर मी बोलतोय. इथल्या नागरिकांच्या काही तक्रारी आहेत. आपण रेंजमध्ये आले की ताबडतोब संपर्क करा. आपण पंधरा पंधरा वर्ष नागरिकांना भेट देत नाही अशा प्रकारची तक्रार इथे नंदकुमार विधाते नावाच्या शेतकऱ्यांची, आणि अनेक लोकांना आपण भेटायला वेळ देत नाही. आ, तर नागरिकांना भेटायला वेळ न देणे याचा अर्थ स्पष्ट आहे.
झालं रेकॉर्ड.
ठीक आहे. हा, हे बापकर आले का आपले?
हो,
बापकर, तुमचं कोणाकडे काम आहे? यांच्याकडे का त्यांच्याकडे?
साहेबांमध्ये आपले.
प्राण साहेब नेवासेला आहेत. नेवासेचं हायवे पासून किती अंतर आहे? मी आता त्यांना फोन केला, ते म्हणले आजच्या सुनावण्यात नेवास्याला. मग तुम्ही तिथे जाताय का? मी फोनवर परत बोलतो, तुम्ही जा डायरेक्ट भेटा पाहिजे. जर जवळ असेल एक दीड किलोमीटरच्या रेंजमध्ये नेवास्यापासून, मी तुमच्यावर येणार आहे. तर तुम्ही माझ्या गाडीत चला, तर माझ्या गाडीला फॉलो करा. ओके, तिथे जाऊन आपण तुमचा तो विषय क्लिअर करू.
पंधरा मिनिटं लागतात हायवेवरून.
हे सगळे आर्मीवाले माणसं आहेत बरं का. म्हणजे या देशामध्ये देशासाठी लढणाऱ्या लोकांना सुद्धा पाच पाच हजार वर्ष चक्रा मारायला लागतात. ही मोठी परिस्थिती वाईट आहे. आणि कुठलं नगरमध्ये जिथं सैन्याचं एक मुख्यालय सुद्धा आहे, तिथे आर्मीच्या लोकांना चक्रा मारायला लावतात.
आहे ना.
तुम्ही आता प्रांतीय दिशेने जायला पाहिजे असं मला वाटतंय. अर्ज विनंत्या बस झाल्या आता.
हो जावंच लागणार.
डायरेक्ट तुम्हाला जे प्रशिक्षण दिलंय त्या प्रशिक्षणाचा उपयोग करा नागरी संरक्षणासाठी किंवा देशाच्या अं, ह्या व्यवस्थेला दुरुस्त करण्यासाठी. ठीक आहे, आपण तिथं प्रांत साहेबाकडे जाऊया. या.